आज आपण ही सोयाबीनची भाजी बनवणार आहेत. तर त्याला लागणारं साहित्य आणि सा साहित्य काही जास्त नाही, एकदम साधं आणि सोपं आहे, पण खायला चटपटीत आणि खूप छान होते. तर आपण सुरुवात करूया. आता आपण हे गरम पाणी ठेवलं आहे, हे थोडंसं कोमट करून घ्यायचं. ह्याच्यात थोडंसं मीठ घातलं आहे आणि पाणी थोडं गरम झालं की ह्या वड्या आपण त्याच्यात घालू. आता हे पाणी गरम होईपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. आता आपण हे कांदा, टॅमॅटो, अद्रक सगळं कापून घेऊ. म्हणजे आता आपण कांदा, टॅमॅटो, अद्रक कापून घेतली, हे मिक्सरमधून काढायचं. कोथिंबीर धुवून ठेवली होती, ही कोथिंबीर घ्यायची, दोन हिरव्या मिरच्या आणि लसूण. आता आपलं पाणी गरम झालंय, तर मी याच्यात ह्या एक कटोरी वड्या घातल्यात. ह्या दोन मिनटं ठेवायच्या पाण्यात, म्हणजे चांगल्या फुलतील. आता हे आपण गरम पाणी काढून घेऊ आणि थंड पाण्यात धुवून घेऊ. याच्यात थंड पाणी घालते.
याला लावा आता पुढच्या वर्षी आपण ह्याला लावायचं.
अशा स्वच्छ करायच्या आणि ह्या पिळून घ्यायच्या. ह्या आपण आता पाण्यात स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यात. आता आपण याला आधी तेलामध्ये फ्राय करून घेऊ. आपण याच्यात आता तेल टाकतोय, थोडंसं तेल टाकलंय आणि तेल थोडंसं गरम झालं की ह्याच्यात ह्या वड्या आधी परतून घ्यायच्या. आपण आता ह्या वड्या तेलात घालू आणि चांगल्या परतून घ्यायच्या.
चांगला याचा कलर बदलेपर्यंत परतायच्या, म्हणजे ते रशात खायला खूप छान लागतात, अशा पानचट होत नाहीत जास्त. ह्याला थोड्या क्रिस्पी करून घ्यायच्या. आता छान वड्या आपल्या होत आल्यात, चांगला ब्राऊन कलर आला याला. आता आपण ह्या काढून घेणार आहोत. बस अशा या पद्धतीत भाजल्या ना तर खायला खूप टेस्टी लागतात. आता वड्या काढून घेतल्या. आता आपण ह्याच्यात तेल घालू. मी तीन चमचे तेल घातलंय. हा तो मसाला काढून घेतलाय मी. अद्रक, लसूण, कोथिंबीर, कांदा, एक कांदा, एक टोमॅटो, दोन मिरच्या, दहा बारा पाकळ्या लसणाच्या आणि एक इंच आल्याचा तुकडा, कोथिंबीर, याचं वाटण आहे हे. आता याच्यात आपण तेजपत्ता टाकलाय आणि थोडेसे जिरं घातले. जिरं तडतडलं की मसाला टाकायचा. कच्चा असल्यामुळं मसाला छान परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत, नाहीतर मग कचवट लागतो. अधूनमधून सारखं त्याला हलवत राहायचं, म्हणजे खाली लागणार नाही. आता हे मसाला चांगला होत आलाय आपला, तेल सुटलं याला. आणि आपण हा मसाला बा मोठ्या गॅसवरच परतून घेतलाय. आता गॅस थोडा कमी करते, मसाले सुके मसाले टाकायचे त्याच्यात. आता गॅस थोडा कमी करू. आता याच्यात हळद टाकली, एक चमचा धना पावडर आणि तिखट आपल्या आवडीनुसार टाकू शकता. आता हे मसाले घातले त्याच्यात, हे एक मिनटं मसाला चांगला परतून घ्यायचा. आता आपण याच्यात थोडीशी कसुरी मेथी घातली. कसुरी मेथीने छान स्वाद येतो. आणि ह्या फ्राय केलेल्या वड्या घालू याच्यात.
आपण आता हे भांड्यात थोडंसं पाणी घातलं आहे, अर्धा ग्लास पाणी आहे, ते घालूया आता याच्यात. गॅस.